गणगणगणातबोते हा गजानन महाराजांचा सिद्ध मंत्र आहे. अनेक लोक महाराजांना आपले गुरु मानतात. याच गुरु शिष्याच्या परंपरेचा मान राखत आज गुरुपुष्यामृत योगाच्या पवित्र दिवशी SantNagari शेगावात गजानन महाराजांच्या दर्शनासाठी भाविक शिष्यांनी अलोट गर्दी केली आहे. गुरुवार आणि पुष्य नक्षत्राचा संयोग म्हणजे GuruPushyamrutYog. हा अत्यंत शुभ मानला जाणारा योग अमृतसिद्धी योग म्हणूनही ओळखला जातो. याच पवित्र योगाच्या निमित्ताने आज शेगावात श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची विक्रमी गर्दी उसळली आहे. सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. सायंकाळपर्यंत दर्शनासाठीचा प्रतीक्षा कालावधी तीन ते पाच तासांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या मंगलदिनी भक्त मंदिरांमध्ये विशेष पूजा अर्चा, अभिषेक आणि भजन कीर्तनात मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहेत. अनेक जण या शुभ मुहूर्तावर नवीन वस्तूंची खरेदी, सोने चांदीची खरेदी किंवा दानधर्म करणे शुभ मानतात. शेगावात गजानन महाराजांच्या दर्शनासोबतच गुरुपुष्यामृत योगाच्या निमित्ताने विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये भजने, कीर्तने, प्रवचने आणि इतर धार्मिक विधींचा समावेश आहे. या संपूर्ण दिवसाच्या निमित्ताने शेगाव शहर आणि मंदिर परिसरात एक अद्वितीय उत्साह आणि भक्तीचे वातावरण अनुभवायला मिळाले आहे. भाविकांच्या चेहऱ्यावर श्रींच्या दर्शनाची ओढ आणि गुरुपुष्यामृत योगाचा आनंद स्पष्ट दिसत आहे.
आज गुरुपौर्णिमा आहे आणि आम्ही गजानन महाराजाला मनातून गुरु मानतो. त्यामुळे आम्ही ह्या गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून नियमाने या ठिकाणी येत असतो आणि गुरुचं दर्शन घेत असतो. त्यांच्या कृपेनं आमचं एकदम चांगलं, सर्वच काही चांगलं आहे.